इथे बघा, दिसता क्षणी खावेसं वाटणारी ही पापडी चाट. रंग बघा किती छान आलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी कुरकुरीत अशी आपली जी पापडी आहे ती आपण घरी बनवलेली आहे. तुम्हाला यामध्ये पापडी चाट आवडतो की फक्त खारी पापडी आवडते हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. इथे बघा, आपला जो पापडी चाट आहे तो अगदी झटपट आणि छान असा मस्त तयार झालेला आहे. करायला अगदी सोपी रेसिपी आहे. घरच्या घरी साहित्यामध्ये आपण ती तयार करू शकतो. चला तर मग पटकन बघूयात कसा बनवायचा ते. रंग तर आलेलाच आहे छान, पण चवीला सुद्धा ही अप्रतिम झालेली आहे. पापडी चाट करण्यासाठी आपण इथे एक मोठी वाटी मैदा घेतलेला आहे. या मैद्यामध्ये आपण घालायचं आहे ते चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर यामध्ये पोहे खाण्याच्या चमच्याने आपण इथे एक चमचा ओवा हा हातावर कुस्करून घालायचा, म्हणजेच याचा फ्लेवर छान येतो आणि आपली जी पापडी आहे ती अगदी छान बनते. ही पापडी आपण मैद्यापासून बनवतो, म्हणजेच ती अगदी कुरकुरीत अशी बनते आणि चवसुद्धा याची खूप छान येते. आता ओवा आणि मीठ छान मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला त्याचं एकदम छान असा पाण्याने एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजेच याचा आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता हे भिजवत असताना ओवा हा अगदी पटकन आणि कमी पाण्यामध्ये भिजतो, त्यामुळे थोडं थोडं करून पाणी घालायचं, कारण एकदाच जास्त पाणी घातलं तर जे पीठ आहे ते अगदी जास्त पातळ होण्याची शक्यता असते. इथे बघा, मस्त अगदी घट्टही नाही आणि पातळही नाही असं आपलं पीठ भिजून तयार झालेलं आहे. आता याला थोडंसं तेल लावायचं आणि ते असं त्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला थोड्या वेळासाठी भिजण्यासाठी ठेवायचं आहे. आता याला तेल लावल्यामुळे ह्या ज्या पिठाला वरतून पापडी येते ती अजिबात येत नाही आणि आपला जो मैदा आहे तो छान फुलतो आणि जी पापडी आहे ती अजिबात चिरत नाही आणि चवीला पण छान होते. आता तोपर्यंत आपण इकडे चिंच पाण्यात भिजत घातलेली आहे, कारण आपल्याला पापडी चाटसाठी चिंच आणि गुळाची जी चटणी असते ती करायची आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारणतः 3 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर आपण छान याच्यामध्ये दळून घ्यायची. यामध्ये चवीनुसार मीठ देखील घालायचं. कोथिंबीर घालत असताना त्याचे जे दांडी असते ती सुद्धा याच्यामध्ये घालायची, म्हणजे चवसुद्धा छान येते आणि आपली जी पापडीला आपण जी कोथिंबीर आणि मिरची याची चटणी लावतो तिलासुद्धा एक रंग फ्लेवर छान येतो. इथे बघा, आपण अशी जाडसर इथे चटणी वाटून घेतलेली आहे. यामध्ये अजिबात एकही थेंब पाणी घालायचं नाही. इकडे बघा, मस्त अशी चिंच भिजलेली आहे. आता यामध्ये गूळ घालायचा. गूळ घातल्यानंतर ही थोडा वेळ असंच भिजायला ठेवायचं, म्हणजेच गूळ छान विरघळतो. आता एका कढईमध्ये आपण इकडे तेल तापण्यासाठी ठेवायचं. तेल तापत असताना आपण इकडे लगेच आपली जी पापडी आहे ते करायला घेणार आहोत. एकदा आता हे पीठ आपण छान हाताने परत मळून घ्यायचं आहे. मस्त आपलं पीठ फुगलेलं आहे आणि छान असं तयार झालेलं आहे.
आता याचे छोटे छोटे पुरीच्या आकाराचे असे गोळे तोडून घ्यायचे आणि त्याला छान लाटून घ्यायचं. लाटत असताना त्याचा आकार एकदम गोलच आला पाहिजे असं काही नाही, तुम्ही कुठल्याही आकारामध्ये ही पुरी जी आहे ती लाटून घेऊ शकता. आता ही जर तुमच्याकडून खाली चिटकत असेल तर त्याला थोडंसं तेल लावायचं आणि नसेल चिटकत तर ती व्यवस्थित अशी लाटून घ्यायची. ही मैद्याची असल्यामुळे जास्त प्रमाणात फाटण्याची शक्यता राहत नाही आणि छान अशी आपली जी पापडी आहे ती तयार होते. इथे बघा, एकदम पातळ आपल्याला ही जी पापडी आहे ती लाटून घ्यायची आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता इथे मी 4 ते 5 पापड्या एकदाच लाटून घेते, म्हणजेच तळायला अगदी पटकन आणि सोप्या जातील. आता ही जी पापडी आहे ती आपल्याला एकदम पातळ लाटून घ्यायची आहे, कारण ही पुरीसारखी अशी टम्म फुगले आपल्याला फुगायला नको आहे, म्हणून आपण ती एकदम पातळ लाटून घ्यायची. इथे बघा, छान असं तेल तापलेलं आहे. पुरी लाटून झाल्यानंतर त्याला आपल्याला एक आपला जो काट्याचा चमचा असतो किंवा कोणताही एखादी धारदार वस्तू, चाकू असेल तर त्याने असं मध्ये मध्ये टॅप करायचं, म्हणजे जी पुरी आहे आपली अशी पुरीसारखी टम्म फुगणार नाही आणि छान अशी पापडी तयार होईल. इथे बघा, अगदी कमी गॅसवर आपण ही जी पापडी आहे ती छान तळून घेतोय. बघतानाच तुम्हाला दिसत असेल मस्त छान अशी कडक झालेली आहे. हिला बघा, इथे व्यवस्थित आपण छिद्र पाडून घेतले होते, त्यामुळे ही अजिबात अशी फुललेली नाही आहे. व्यवस्थित आपल्याला पाहिजे तशी पापडी तयार झालेली आहे. मस्त बघा, इथे तुम्हाला दाखवले तसे तुम्ही छिद्र पाडून घ्यायचे आणि एकदम छान कमी गॅसवर ह्या ज्या पापड्या आहेत त्या तळून घ्यायच्या. पातळ असल्यामुळे आणि छिद्र पाडलेले असल्यामुळे त्या पुरीसारख्या अजिबात फुगत नाहीत. सगळ्या आपण इथं पापड्या तयार करून घेतलेल्या आहे. बघा किती कुरकुरीत आपल्या पापड्या तयार झालेल्या आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची चव खूप छान येते. आता जो गूळ आणि आपण चिंच एक पाण्यात भिजत ठेवली होती ती छान भिजलेली आहे आणि गूळही वितळलेला आहे. आता त्यातलं व्यवस्थित सगळं काढून घ्यायचं, म्हणजे चिंच जी आहे ती काढून घ्यायचं आणि त्याचा जो खाली राहिलेला सार आहे तो आपण व्यवस्थित चाळणीने गाळून घ्यायचा. आता इथे एक पुरी घ्यायची आणि त्यावर एक एक करून असं आपण व्यवस्थित कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची चटणी आहे ती व्यवस्थित हव्या त्याला लावून घ्यायची. यानंतर याच्यावर आंबट गोड चिंचेची चटणी, दही आणि बारीक शेव टाकायची. आता ही जी आहे बारीक शेव ती पुडी शेव आहे, बुंदी शेव नाही आहे. त्यामुळे तुम्हाला जी शेव आवडत असेल ती तुम्ही घालायची. एकतर पुरी शेव घालायची किंवा बुंदी शेव घालायची. आता इथे व्यवस्थित असं आपण भरपूर प्रमाणात शेव घालायची. शेव घालताना अजिबात कंजूसी करायची नाही. यानंतर याच्यावर आपण बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि डाळिंबचे दाणे घालून वरतून कोथिंबीर घालायची. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यावर लाल तिखट थोडंसं घाला, चाट मसाला घाला. ही पोळी खायला अप्रतिम लागते. आता तुम्ही बघा, हे जे आपलं पापडी चाट आहे ते अगदी कुरकुरीत झालेलं आहे. तुम्हाला इथे दिसत असेल एकदम मस्त असं कुरकुरीत आपली जे पापडी चाट तयार झालेलं आहे. आणि हे लहान मुलांनाच नाही तर मोठ्यांना देखील प्रचंड प्रमाणात आवडते. तुम्हाला जर हवं असल्यास तुम्ही ते सर्व करताना त्याचे असे तुकडे तुकडे करून एका छोट्या प्लेटमध्ये दिले तरीही चालेल.